बघा, तेलाच्या 10 लीटर डब्याची किंमत 1000 रुपये आहे. त्यावर 25% तेल फुकट मिळाल्यास तेलाची प्रति लिटर किंमत सांगा, असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? 25% तेल फुकट मिळते म्हणजे प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं? 10 लिटर मापाचा एक किंवा धारक क्षमतेचा एक डबा, त्याची किंमत आहे 1000 रुपये. या किमतीकडे नका पाहू. गणित म्हणते की 10 लिटर डब्याच्या एका डब्यावर 25% तेल फुकट मिळते. म्हणजे 10 लिटरचे, लक्षात घ्या, 10 लिटरचे 25% किती होतात? त्यासाठी 10 25%ची मांडणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये 25 100 अशी 10 10 100 आणि हा भाग जातो 2.5 न. वाटल्यास 25/10 असं पर्टिक्युलर मांडा, एक पायरी वाढवतो, म्हणजे 2.5 लिटर तेल. 2.5 लिटर तेल हे काय मिळा लागलं? फुकट मिळत आहे, फुकट मिळत आहे. मग आता 1000 रुपयाच्या दामामध्ये एखादा गिराईक एकूण तेल किती खरेदी करणार? 10 लिटर हे मूळचं तेल आणि त्यावर फुकट मिळालेलं किती हो? 2.5 लिटर तेल फुकट मिळालेलं. एकूण तेल किती खरेदी केल्या गेलं हा विचार करा. त्याचं उत्तर 12.5 लिटर. ही काय आहे? तेलाची एकूण खरेदी. ही तेलाची एकूण खरेदी आहे. लक्षात. पैसे किती मोजून दिले? 1000 रुपये. तेल किती आलं? 12.5 लिटर. छेदामध्ये असलेलं दशांश चिन्ह घालवायचं असेल अंशस्थानी शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या? दशांश चिन्हानंतर किती घरं आहेत? एक घर आहे सर, म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या अंशस्थानी एक तर गुणीला घ्या किंवा एक शून्य डायरेक्ट वाढवा. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होईल लेकरांनो. 125 गुणीला 8 1000 होतात आणि आता उरलेलं हे शून्य 8 वर म्हणजे 80 रुपये हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. तेलाची प्रति लिटर किंमत किती सर? 80 रुपये. ओके.
संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.